हॅलो, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे नऊ आणि माझ्या मावशी आत्ताच गेल्या आहे कामावरून, झाडून पुसून आणि भांडे. आणि एकच टाईम येतात, संध्याकाळी नाही येत. मग दुपारची भांडी वगैरे मलाच घासावं लागतं. स्वयंपाक वगैरे झाला का मग मी एक टायमाची भांडी मी घासते. आणि कोलकाताला काय ना दोन टाईम यायची, पण त्या मावशी म्हटले नाही मा मी इथे एकच टाईम येते स सकाळचं. म्हटलं ठीक आहे, असू द्या. आणि इथे मला काही एक टाईम भांडे घासायला काही तेवढं जड नाही आहे, घासू शकते, कारण की वातावरण वगैरे चांगलं आहे, तर थोडं मी काम करते. आणि दुसरी गोष्ट तर मी इकडे मागवलं आहे सँड सँडविच मेकर. एक सँडविच मेकर, अगं बाई पडलं, थांबा. हे बघा सँडविच मेकर उलटं दिसत आहे. फ्लिपकार्ट स्मार्ट बायचं आहे हे सँडविच मेकर. तर ना तुम्हाला सांगते मी, थांबा. ॲक्च्युली काय झालं ना, मी जेव्हा कोलकातावरनं निघाले होते ना इकडे पुण्याला यायला, तर माझ्या एका मैत्रिणींना सँडविच बनवून दिले, तुम्हाला माहिती आहे ना, ते आम्ही फ्लाईटमध्ये पण खाल्ले ते सँडविच, इतके छान तिने बनवले होते. तर मी तिला विचारलं, म्हटलं तू कसे बनवले का मला सांग. तर तिने मला सांगितलं की मी असं असं सँडविच मेकरमध्ये ते बनवले होते आणि ते कसे बनवले आहे तिने मला ना रेसिपी लिहून पाठवली. तर म्हटलं मी चला ही मी बनवणार आहे तुमच्यासोबत, पण मी ती गोष्ट शेअर करावी म्हणून मी दाखवते आहे तुम्हाला. तर हे कसं आहे हे पण आपण दाखवूया. आणि दुसरी गोष्ट बनवून दाखवणार आहे मी, त्यासाठी मी ब्रेड मागवले आहे, सगळं ते बनवण्याचं सगळं मागवलेलं आहे ऑनलाईन आत्ता, आणि व्हिडिओ पण बनवणार आहे. तर दुसरी गोष्ट, हो मी तुम्ही माझं थंबनेल बघितलं असेलच की पप्पांचं नवीन प्लॅन, तर तो मी तुम्हाला सांगते काय झालं आहे नवीन प्लॅन. ते बड्डेवरनंच आहे विषय. तर कसं करायचं काय करायचं, कारण त्यांनी ना माझा ना व्हिडिओ बघितला काल, आणि टी व्ही माझे मिस्टर ना काय करतात, माझा व्हिडिओ ना टी व्हीला लावतात बाहेर आणि टी व्हीला बघत बसतात. तर त्यांनी व्हिडिओ बघितला, मला म्हटले तू सांगितलं वय मला म्हणतं यूट्यूबला, हां <laughs> म्हणलं अहो सांगून दिलं, त्यात काय म्हटलं, आता ही माझी यूट्यूब फॅमिली म्हटलं, मी माझ्या सगळ्या गोष्टींना माझ्या फॅमिलीला मी शेअर करत असते म्हटलं, आणि मला छान वाटतं. आणि त्यांचे तुम्ही जे कमेंट करतात ना ते त्यांनी बघितले मोबाईलवर. तर म्हटलं बघा सगळे असे म्हणतात की इथे करायला पाहिजे बड्डे, तर त्यांनी त्याच्यावरनं एक सॉल्युशन काढलं आहे माझ्या मिस्टरांनी. तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे की ते मला काय बोलले आहे. आणि तुमचे सर्वांचे सगळे कमेंट वाचले आहे माझ्या मिस्टरांनी. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगते, लाडूसाठी मला एक कमेंट आलेली आहे की लाडू खराब झाली आहे. तर हो, तब्येत म्हणजे लाडूची खराब झाली आहे. तर हो खरं आहे ताई, तुम्ही कमेंट केली मी वाचली, लाडूची तब्येत ना इकडे आल्यानंतर खराब झाली का बरं काय माहिती, इतकी वाळली ती, काय झालं काय माहिती नाही. नवीन ठिकाणी बहुतेक तिला होत असेल काय, तिच्या मनाला माहिती आहे, आपण काय बोलणार. मी तर तिला खायला प्यायला सगळं प्रयत्न करते तिला खाऊ घालण्याचा, पण तिला ना थोडंसं इथं आल्यावर आत्तासं जस्ट फूड पॉयझन पण झालं होतं आणि ती आजारी होती. तर होईल हळूहळू, कसं आहे ना नवीन जागेवर ना ॲडजस्ट करायला वेळ लागतो असं. तिचं पहिले हे बनवूया, कसं बनतं काय बनतं, फटाफट व्हिडिओ पळवणार आहे मी, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला बोर नाही होणार माझ्या व्हिडिओमध्ये. तर पटापट व्हिडिओ फास्ट फास्ट पळवते आणि दाखवते कसं बनलं आहे, कारण की आता ते दोघं जण उठतील ना, त्यांच्या अगोदर मला रेडी करायचं आहे सगळं. ठीक आहे, चला आपण बनवूया. चला तर इकडे बघा, मी हे मॉडर्नचे ब्रेड ऑर्डर केले आहे आणि हे गोविंद घी मी एक किलोचं ऑर्डर केलं आहे. घी नव्हतं घरामध्ये. आणि हे अंडी लाडूसाठी मागवले आहे. आता नवरात्री संपली आहे ना, तर मग अंडे मागवले आहे. बरेच दिवस झाले लाडूनी खाल्लं नाही काही नॉनव्हेज. आणि इकडे बघा, हे सगळे भाज्या मी कट करून घेतलं आहे. सलाद सगळं कट करून घेतलं, कट छोटंसं कट करणार आहे आता याच्यामध्ये मी. आणि असे कापून घेतले आहेत. आणि इकडे बघा, हा तुपाचा डबा पूर्ण भरला आहे, थोडंसं अजून बाकी आहे. तर ते बाकीचं मी छोट्या तू छोट्या डब्यामध्ये डेली यूजला काढून ठेवते. आणि इकडे ना मी थोडेसे ना कॉर्न पण उकळून घेतले आहे सँडविचमध्ये टाकायला. तर त्याच्यानंतर मग सगळं जे सलाद आहे ना ते चॉप करून घेतलं आहे मी याच्यामध्ये. पहिले ना गाजर आणि हे काय म्हणता याला काकडी, हे आपण चॉप करून घेऊया एकदम बारीक. त्याच्यानंतर हे सगळं ना मिक्स करायचं आहे बघा इकडे. आणि इकडे बघा आता टोमॅटो आणि आपलं ढोबळी मिरची, तर हे बारीक करूया. आणि हे मशीनच
करती हूँ.
आप करोगी?
चालत नव्हतं माझं.
आता करो. हे ना होल्डच जाय ना मला, हे खराब झालंय माझं. हाँ, होगा आपसे?
आप भी आना इधर खींचो आप, फिर मैं
नहीं होगा आपसे, मुझसे नहीं हो रहा है वो, थोड़ा सा खराब जम हुआ है, वो जम गया है थोड़ा सा. नहीं होगा बेटा. अरे वाह, अरे वाह, कीजिए कीजिए. हाँ, मैं पकड़ती हूँ, आप कीजिए.
टट्टी तो नहीं ना.
<laughs> चलिए हटिए. गया.
ये क्या है सैंडविच है?
<laughs> अरे अभी सै- सँडविच बनेगा बेटा. <laughs> मला म्हणते ये कैसा सँडविच है. <laughs> तर आपण हे टाकूया बघा, हे पिझ्झामध्ये येतं ना, हो, हे टाकूया आपण आता. <laughs> क्या हुआ?
आपके ऊपर देख के हंसी आ रही है.
हंसी आ रही है मुझे पे? क्या मैंने क्या किया इसे जो हंसी आ रही है आपको?
खाना बनाते.
<laughs>
तर कांदा वगैरे सगळं माझं चॉप करून झालं आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे, लिंबू पण टाकलं आहे मी थोडंसं अर्धा पिळून त्याच्यामध्ये. आणि इकडे बघा हा केचप आहे आणि हे आहे चीज, मॉजरेला चीज ह्याचं नाव आहे. हे बघा, हे मी ब्लिंकिटवरनं ऑर्डर केलं होतं हे चीज. आणि ना इकडे सगळे ना त्या तिने सांगितलं आहे माझ्या फ्रेंडनी की असं सगळं ब्रेडला केचप लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे सगळं जे आपण केलं आहे ना सलाद, ते सगळं असं त्याच्यावर टाकायचं आहे. आणि कसं ना हे छान असतं, आपले पौष्टिक असतं. एक चुकी झाली माझ्याकडनं, मला ब्राऊन ब्रेड मागवायचे होते, व्हाईट आले आहे, तर जाऊ दे आता. आणि इकडे बघा हे चीज असं हे मागवलेलं आहे मी, हे चीज खूप छान आहे. तर असे ठेवले आहे मी हे चीज. आणि आता ह्याच्यावर मी हे ब्रेड असे लॉक करणार आहे. तर मग फटाफट मी व्हिडिओ पुढे करते आणि आता झालं आहे.
चलिए अब बनता है कि देखते हैं उसमें, आइए. हम्म, चलिए आइए.
फिर मैं बनता है
बघा हे फ्लिपकार्ट स्मार्ट बाय.
फ्लिपकार्ट मत बाय.
बापरे, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
छान बनवू दे आमचं सँडविच. खूप मेहनत घेतली आहे मी.
मम्मी.
हो की नाही?
वाह.
आता ह्याच्यात कसं बनणार मला माहिती नाही आहे.
चीज भी डाला है.
हाँ, चीज़ बीज सब डाला बेटा मैंने.
चीज से तू चल गया, वाओ.
बेटा, थोड़ा सा टिश्यू पेपर लाई तो इसे पोछने के लिए.
पापा.
आपका वाइप्स लेके आइए तो पोछेंगे पहले, ये पता नहीं कितने दिन से है. तर चला, आता मी हे साफ केलं आहे आणि मी ना असं आहे ना, पहिल्यांदा ना हे यूज करते. माझ्या अख्ख्या लाईफमध्ये मी कधीच हे टोस्टर यूज नाही केलेलं. चला.
ये लीजिए मम्मी.
हो गया बेटा, बन गया. अब इसमें यहाँ पे एक रखेंगे.
ये ये लीजिए ना.
ऑन कर दिया है.
ये लो.
इसका क्या बनेगा? पोछ दिया बेटा मैंने.
कैसे?
हा, पोछ दिया मैंने. असं इथे एक ठेवायचं आहे. करू का बंद?
बंद करो.
<laughs> हां.
करा बंद.
करू बंद?
हाँ, करा.
होईल का नाही होणार?
कोलन कोलन खाली.
लाईट तर लागली आहे. अरे, हे बंद कर, थांब थांब. ओ, हे किती प्रेस करून बंद करावं लागत. तर चला, आता हे किती वेळ, मला असं वाटतंय, मला माहीत नाही आहे, मला असं वाटतं हे झालं का मग मला वाटतं हिरवी हिरवी लाईट लागते काय नो. तर आपण बघूया. बघा कशी लाईट होती. लाल लागते ना आता.
वाव.
बन रहा है बेटा, रुकिए, बन रहा है.
वाव.
अब ये पकेगा अच्छे से. अंदर सब्जी है ना इसके अंदर. बघा, ह्याच्यामध्ये मस्तपैकी मी सगळं टाकलेलं आहे.
वाव.
अहो, असं हॉटेलमध्ये इतकं महाग भेटतं ना, माझ्या लाडूला खूप पसंत आहे म्हणून मी शिकते हो असं बनवायचं नवीन नवीन. बा थांब.
न न न ये बनाना दोस्तों.
हाँ, दोस्त भी बनाएंगे आपके. नहीं हाथ लगाइए, वो खराब हो जाएगा बेटा. ऐसे हाथ नहीं लगाते, टच नहीं करते.
देखो तो मैं अंदर.
नहीं नहीं, अभी यहाँ पे बन रहा है ना, ये बनेगा ना, मैं आपको कट करके खाने के लिए दूंगी बेटा.
इन सबको भी दो दो को भी दो दो को भी दो.
हाँ, वो बाद में बनेगा, वो बाद में बनेगा. अगं अगं अगं, ह्याच्यातून धूर निघाला. असंच होतं का हे? सुनिए तो, इसमें से धुआं निकल रहा है, जल्दी आओ. बंद किया. चम्मच ले तो. ये कैसे ऐसे यार?
करंट मार देगा.
लाइनिंग भी आ गया.
हाँ, इसी तरह बनता है.
हाँ.
हम्म, थोड़ा धुआं को निकलता रहता है.
निकलता है. एक मिनट.
हम्म.
चला, आता मी हे पलटी केलं आहे. हे असंच धूर निघतं वाटतं, तर काय माहिती बाबा. चला बघूया काय. कैसे बना लाडो?
अच्छा.
अच्छा बना. हाँ, ऐसे पकड़ने का, देखो, ऐसे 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 पकड़ के इस कोना से खाने का. हाँ, वेरी गुड, टेस्टी है.
वापस लेके आओ.
वाइप्स लेके आओ. ठीक. तर माझ्याकडनं एक चुकी झाली. असं आहे ना, ब्रेडला वरतून तूप नाही तर बटर लावायचं होतं. मी डायरेक्टच तसेच ठेवल्यामुळं ते जळाल्या टोस्टरमध्ये. तर मी लावलं आहे तूप वरतून. आता ठेवूया. आता नाही बघा तसं जळणार. बघा, आता हे चुकलं होतं माझ्याकडनं, लक्षात नव्हतं राहिलं मला वरतून तूप लावायचं.
डायरेक्ट कोरडं ठेवलं ना, त्याला तूप लावून ठेवायचं नाही तर मग बटर लावून ठेवायचं होतं. तिथं चुकलं होतं माझं. मग माझ्या मैत्रिणीला मी फोन केला, ती म्हटली अगं वरतून त्याला तूप नाही तर मग बटर लाव ब्रेडला, म्हणजे ते चिपकत नाही म्हटली बा त्या टोस्टरमध्ये. असं टोस्टर छान आहे, मस्तपैकी त्याच्यावर फ्राय झाला आहे. आणि तो एक पाच मिनटामध्येच झालं माहिती आहे का, पाचच मिनटात याच्यामध्ये ठेवल्यावर ब्रेड. इकडे बघा पप्पांनी खाल्ला आहे, खाताय पप्पा, त्यांना दिले आहेत मी. आता हे बनवते अजून दोन. लाडो पण खाते, तिला पण आवडलं, खूप छान झालं आहे. असा धूर निघतो. माझे मिस्टर म्हणले अरे ते धूर निघतोच म्हणले. बघा ग्रीन लाईट लागली म्हणजे झालं आहे. हे बघा आता पलटी करूया.
ये रहा दूध है.
अच्छा बनाय ना.
हम्म.
इकडे बघा लाडो आंघोळीला गेली आहे आणि तिचा खेळ बघा. हे तिला तिला खायला ते पण नाही खाल्लं तिने. बघितलं सगळं पाण्यामध्ये टाकून ठेवलं. हे बघा असं इतकं बघा सोफ्याला पण बघा कसं करून ठेवलं, बघितलं का. हे तिचं दिवसभर असं खेळते ती. तिला ना आम्ही फोन नाही देत, खेळू दे, असं पसारा करू दे, काय फरक नाही पडत. सगळं मी आवरते माहिती आहे का तुम्हाला. बघा लाडो आली आहे आंघोळ करून. कौन नहलाया आपको?
पापा.
बाल कौन वॉश किया आपके?
पापा. पापा.
हाँ पापा ने किया. कपड़ा पहनेंगे, चलिए रूम में, चलिए चलिए रूम में कपड़ा पहनेंगे, नीचे उतरिए, चलिए ना रूम में, चलिए भागो भागो रूम में चलो.
नहीं मुझे ठीक है।
बाहर क्यों आ गए आप, चलिए अंदर. लाडो आली आहे रेडी. आणि बघा तिच्या टी शर्टवर आहे पापा की जान.
पापा का ये पापा का I love you और ये छोटा सा आपका I love you है.
मम्मी का तो नहीं है बेटा.
और ये है ना एक ये?
कहाँ है ये? मम्मी का है ये, मम्मा का है क्या?
हाँ हाँ, और ये पापा का है.
अच्छा ये दूध है, अच्छा ये पापा का है, ये मम्मी का है.
और ये आपका ना.
पापा से प्यार करती हो ना, इसलिए पापा का नाम है.
अरे अरे आपसे भी प्यार करती हूँ मैं.
मेरे से भी करती हो?
हाँ, सीधे आप भी हो ना इधर.
thank you बेटा. अच्छा ठीक है, thank you बेटा. मुझसे भी प्यार करती हो ना आप?
ये आप, हाँ ये हाँ हाँ सच्ची बोलती हूँ मैं.
सच्ची सच्ची सच्ची. इकडे बघा आंघोळ केली आणि बसली परत खेळत. क्या बना रही बेटा? तिने असे नवीन नवीन प्रकार बनवते. आता बघा, थांबा व्हिडिओ ऑन ठेवते, आपण बघूया तिने काय बनवलं. डोकं लावून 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 लावून. <laughs> ये क्या बना दिया बेटा?
काम में बिजी हूँ मैं मम्मी, थोड़ा सा काम करने दो मुझे.
अरे जाओ, मला म्हणती काम करने दो मुझे थोड़ा सा.
काम में बिजी हूँ मैं थोड़ा सा, जैसे पापा थोड़ा काम में बिजी रहते हैं ना, वैसे मैं भी बिजी हूँ काम में थोड़ा सा.
ओ बिजी हो, अच्छा तो तुम बना क्या रही हो वो तो बताओ मुझे.
क्या बनाया?
क्या बनाया?
फूक रही मैं भुट्टा को.
भुट्टा बनाया?
हाँ फूक रही हूँ भुट्टा को मैं.
आज आता सेक रही हो. अगं बाई तिने भुट्टा बनवला.
काल भुट्टा खाल्ला ना, अन्न आणला होता काल त्यांनी, त्याच्यामुळे भुट्टा बनवला.
मन नहीं लग रहा है, आप घर चलो ना आप कोलकाता में.
घर चले कलकत्ता?
हाँ हाँ.
हाँ बेटा चलेंगे, यहाँ मन नहीं लग रहा ना, बोर हो
नहीं,
कहाँ जाना है?
रहा
कोलकाता में घर.
ये घर अपना ही है.
नहीं,
ये घर अपना है बेटा अभी.
कोलकाता पसंद है मुझे.
ऐसे नहीं करते बेटा, ये अभी अपना घर है. हम लोग कोलकाता का घर छोड़ दिया बेटा, वो अपना घर नहीं था, वो दूसरे का घर था.
है। ना ना, अपना था, अपना था।
नहीं, वहाँ वहाँ पे वाली फ्रेंड थी.
हाँ, बोर हो रहा है यहाँ पे लाडो को।
बोर हो रहा है बेटा?
हाँ और
कुछ चम्मच ला दो
अच्छा है. कौन सी दो रोज रोज आपको फ्रेंड मिल रही थी? यहाँ तो आप बाहर बैठ के खेलती हो, वहाँ पे तो सार बार बार एसी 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 में रहती थी. यहाँ देखिए आप हॉल में खेलती हो, बाहर खेलती हो, नीचे गार्डन है.
उसको.
हाँ, कितना अच्छा है यहाँ पर.
नहीं
बच्चे को बोर हो रहा है यार, वहाँ वो पैदा हुई है ना.
तो क्या हुआ?
क्या बात कर रहे हो, वो- उसको वहाँ पसंद है.
नहीं तो अब यही रहना होगा ना.
नहीं जाएंगे बेटा, कुछ दिन का तो बोर हो रहा है मुझे भी.
आपको क्यों बोर हो रहा है?
अब बोर हो रहा है,
अब रहेंगे, क्यों जाएंगे?
अब जाएंगे दो चार महीना में.
दो चार महीना में.
हम्म।
ए?
हाथ से तोड़ के खाओ ना बेटा.
नहीं.
आहे का व्हिडिओमध्ये? आहे ना? <laughs> बघितलं का कसे बनले आहे सँडविच? आणि खूप छान बनले आहे. थोडंसं चुकलं माझ्याकडनं, आपण ते ब्रेड वगैरे लावलं ना, त्याला तूप वगैरे लावायचं आणि मग ते टोस्टरमध्ये ठेवायचं, असं आहे ते. मी काय केलं, डायरेक्ट ठेवल्यामुळे ते काय केलं, जळालं ते डायरेक्ट, असं आहे. मला काही माहिती नव्हतं, मी पण पहिल्यांदाच यूज केलं, ठीक आहे ना. आणि आमच्या कसं, आम्ही आहे गावाकडचे, त्याच्यामुळं असं सँडविच खाणं, ब्रेड, पिझ्झा कधी आम्हाला लहानपणापासून भेटलं नाही. आम्ही खूप गरिबीमध्येच राहिलेलो आहे. माझ्या माहेरचं सांगते तुम्हाला मी. तर कधी असं खायला वगैरे भेटलं नाही. आणि मग कसं ना, काही बनवायच्या गोष्टी पण, आता मला पिझ्झा बनवता येत नाही, मला केक बनवता येत नाही. मी तुम्हाला आहे ते स्पष्ट सांगते मी, ठीक आहे ना. तर नाही येत मला बनवता, पण आता तिने रेसिपी पाठवली व्हॉट्सअपला, म्हटलं चला आपण ट्राय करूया, लाडूला आवडलं ना त्याच्यामुळं मी. आणि मला आता शिकायचं आहे लाडूसाठी काय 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 बनवायचं, कारण की तुम्ही सगळे मला म्हणता की बाहेरचं देऊ नको, तिला घरातलंच देत जा खायला. त्याच्यासाठी मी प्रयत्न करते घरीच बनवण्याचा. आणि पिझ्झा पण मी शिकणार आहे घरी बनवायला. तर ठीक आहे, असो. माझ्याकडे ओव्हन पण आहेच, तुम्हाला माहिती आहे. याच्या आतमध्ये ओव्हन ठेवला आहे सगळं. हे पलंग एवढा मोठा आहे, माझं खूप सामान ह्या पलंगामध्ये आलं, माहिती आहे का तुम्हाला? इतका मोठा बेड आहे आणि इतका सुंदर आहे ना. आता तुम्हाला एक गोष्ट सांगू का तुम्हाला खरं, या बेडवर आम्ही झोपतच नाही. <laughs> म्हणजे हा रात्री असंच रिकामा असतो, तो जो आहे ना जुना बेड, आम्हाला याच्यावर झोपूच येत नाही अहो. <laughs> तुम्हाला हसू येईल, <laughs> आम्हाला नाही याच्यावर झोप नाही येत. माझे मिस्टर नाही झोप येत नाही, लाडूला झोप येत नाही, मला सुद्धा झोप नाही येत त्याच्यावर. आमचा तो जुना बेड आहे ना, त्याच्यावर आम्ही ना रिलॅक्स होऊन झोपतो, खरं सांगतो तुम्हाला आम्ही. तर <laughs> तुम्ही जेव्हा केव्हा बघितलं असेल ना, तिकडंच झोपलेले असते लाडू, इथं नाही झोपत आम्ही. या आता असंच खाली कोणी पाहुणे आले का, हा बेड पाहुण्यांना, आता माझ्या घरच्या लोकांना कोणी आलं का त्यांना हा बेड, ही रूम पण त्यांनाच पाहुण्यांसाठी. आम्ही बरं आहे तिकडं. आता ह्या रूमला अटॅच बाथरूम आहे, हा मास्टर रूम आहे माझा, ह्याला अटॅच बाथरूम आहे, पण तरी पण मी हा रूम सोडून दिला, कारण हा बेड मी वापरू शकत नाही. मला काय करावं लागेल माहिती आहे का, तो बेड ह्या रूममध्ये आणावा लागेल. इथे हे बघा, तुम्हाला दाखवते मी, थांबा. इथे बाथरूम आहे ना, आणि ज्या रूममध्ये बाथरूम आहे तोच रूम आम्ही घेणार ना. तिकडे पण तसंच होतं माझं, पण ते आम्हाला बेडमुळं आम्हाला थोडासा प्रॉब्लेम झाला, आम्हाला नाही झोपत आम्ही इकडं. तर असं आता ते सवय लागली ना त्या पलंगाची. तर सम तुम्हाला माहिती असेल असं काही होतं, जिथं आपल्याला सवय असेल ना ते जागा सोडून झोपच येत नाही. <laughs> तसंच झालं आहे मला पण. तर असं चला मग मी ना किती बोलते बाबा, लय मोठा व्हिडिओ होतं मग. आणि माझं कसं आहे ना, तुमच्या संग बोलत बसले की असं वाटतं खूप दिवसभर गप्पा मारावा तुमच्या संग. <laughs> हो की नाही? <laughs> तर चला हो. आणि अजून एक गोष्ट, थांबा जाऊ नका. मी ना त्या दिवशी माझ्या बहिणीकडे गेलते ना, तिने ना इतकी सुंदर खिचडी केली होती, म्हणजे इतकी सिम्पल तांदळाची खिचडी खूप सिम्पल केली होती. आता मला दुपारच्या जेवणाला मी तेच बनवणार आहे. तर ती खिचडी एक दोन मिनटाची रेसिपी आहे. मी म्हणलं तुमच्यासोबत पण ती शेअर करावा. तुम्ही जर बनवली ना तर मग मला आठवण करशाल की अरे आणि त्यांनी बनवली होती, आपण बनवून बघूया कशी लागती. इतकी मस्त लागते ना, तर एकदा नक्की बनवा. ठीक आहे. माझ्या बहिणीची रेसिपी हा, तिला विचारलं मी. आता नाही का आम्ही गेलतो त्या दिवशी दांडिया खेळायला, त्या दिवशी आम्ही जेवताना तुम्ही बघा खिचडी आहे ताटामध्ये. तर तिला मी विचारलं, ती म्हणली अगं काहीच टाकलं नाही मी खिचडीमध्ये, फक्त लसूण, फक्त लसूण. हां, पण तांदूळ घ्यायचा आहे इंद्रायणी, हां जो असा चिकट भात होतो ना तो इंद्रायणी तांदूळ घ्यायचा आहे. तर तो थोडंसं मी तुम्हाला दाखवते तिने कशी बनवली आहे. तशी मी बनवली पण होती दोन वेळा, मला एवढी आवडली, माझ्या मिस्टरांना पण खूप आवडली. म्हटलं चला आता आपण नाही का आपल्या सगळ्या ताईंना पण ही रेसिपी शेअर करावा. तसं तुम्ही असं म्हणतात सगळेजण की तुला काही स्वयंपाकच येत नाही करता. अहो येतं म्हणा हो, असं नका बोलू, मला येतं स्वयंपाक. तुम्ही अशी कमेंट केली का मला लय हसायला येतं. <laughs> मला येतं आणि तुम्ही जरा मला सांगत जा, मी शिकल तसं बनवन मी. पण आता जे पण मला येतं ना ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता सँडविचची तुम्ही रेसिपी बघितली आहे, मला जमली, मी बनवली, मी केलं आणि खूप छान झाले आहे. तर चला आता बडबड बडबड लई करते मी, तुम्हाला मी ते खिचडी दाखवते आणि मग तुमच्याशी मी परत बोलते. मेन मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे, थंबनेलवर बोलायचंच राहून जातं बाबा मला, मी ते सांगते तुम्हाला. पहिले आपण खिचडी बघूया आणि मेन मुद्द्यावर बोलूया. चला तेल टाकूया थोडंसं, थोडंसंच तेल टाकलं आहे बघा. तर लाल होऊन द्यायचं आहे. तर मिरची पावडर, तांदूळ टाकायचं आहे, नाही तर जळून जाईल मिरची पावडर. ना एकदम हलकंसं आहे ना फ्राय करून घ्यायचं आहे, दोन मिनटं फक्त, जास्त वेळ नाही. बघा मिरची पावडर टाकली आणि लगेच तांदूळ टाकले आहे, मी हळद पण टाकली. खूप टेस्टी लागतं माहिती आहे, याच्यावर तूप टाकून खायचं. तुम्हाला दाखवते मी झाल्यावर पण. थोडंसं मीठ टाकायचं आहे, टाकूया पाणी, झाकण लावून पाणी अंदाजे टाकायचं आहे. तुम्ही जेवढं तांदूळ घेतलं ना तेवढं पाणी, झाकण लावून तीन चार शिट्ट्या घ्यायच्या. त्यांना बारीक गॅसवर आहे ना तीन चार शिट्ट्या होऊन द्यायच्या.
तर बघा गरमागरम खिचडी रेडी आहे आणि याच्यात थोडंसं तूप टाकायचं आहे वरतून, इतकी छान लागते ना. आणि हे जे ऑमलेट आहे ना, हे अंडा ऑमलेट हे लाडूसाठी बनवलं आहे. माझी ला मिस्टर नाही खात ऑमलेट. चला कुठे गेले पप्पा? आइये इकडे बघा, आणू आणू ठेवलं, खात खायचं तर कोणच नाही खात, फक्त आणून ठेवतात. आइये ना, आहे का व्हिडिओमध्ये? <laughs> आहे ना, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आजचा, हो की नाही? <laughs> तुम्ही म्हणता मोठा व्हिडिओ बनवत जा, म्हणून मी मोठा व्हिडिओ बनवला. पण आता हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा पहिले. हो, कालच्या माझ्या व्हिडिओला सर्वांनी लाईक पण केले आहे, व्हिडिओ पण बघितला आहे आणि तुम्ही मला सगळे मनापासून सपोर्ट करताना, त्याच्यामुळे मला खरं उत्सुकता येते व्हिडिओ बनवायची. खरं सांगते तुम्हाला मी, मला जर असे व्ह्यूज नसते आले किंवा हे नसते आले, मी एवढी मेहनत नसती घेतली, मी नसते व्हिडिओ बनवले, पण तुम्ही मनापासून मला सपोर्ट करता सगळेजण, त्याच्यामुळे मग मला आणखीन वाटतं की हा मी व्हिडिओ बनवावा. आणि बऱ्याचशा ताई म्हणतात की ताई तू व्हिडिओ लॉंग बनवत जा, आम्ही बघतो तुझा व्हिडिओ, असं. त्याच्यामुळं मी बनवला आहे मोठा व्हिडिओ. आणि चल चला सांगते तुम्हाला मी, हो काय बोलायचं होतं मला, थंबनेलवर बोलायचं आहे मला, ते जायचं राहून. तुम्ही थंबनेल क्लिक करून आले आहे आतमध्ये, तर त्याच्यावर मी दोन शब्द बोलते. ॲक्च्युली काय झालं ना, काल माझ्या मिस्टरांनी व्हिडिओ बघितला, बरोबर? तर ते मला म्हणले तू सांगितलं यूट्यूबला, तर म्हटलं हो ना हो, मनात नाही राहतो माझ्या काही, हो माझ्या पोटात नाही राहत काही गोष्ट, मी लगेच सांगून टाकते. आणि तर मग मला ते काय बोलले की आपण काय करूया, तुला जर इथे बर्थडे करायचा आहे ना तुझ्या फॅमिलीमध्ये, तुझ्या मुलांसंग तुला जर बर्थडे करायचा आहे ना, तर आपण काय करूया, बर्थडेच्या दोन चार दिवस अगोदर, जाण्याच्या अगोदर आपण इथे एक बर्थडे सेलिब्रेट करूया सगळ्यांना बोलून लाडूचा, आणि मग माझ्या घरी तिकडे जाऊया. पण कसं असतं ना, असं म्हणतात की मला हे कमेंट करून नक्की सांगा, बर्थडेच्या आधी आपण बर्थडे साजरा नाही करूया, अगोदर नाही करावा साजरा, पुढे केला तर चालतो बर्थडे. तर मग त्यांना मी म्हटलं नाही, आपण अगोदर जाऊ, तुमच्या घरचा बर्थडे वगैरे करूया आणि मग तिकडनं आलो का मग इथे परत बर्थडे करूया, असं म्हणजे माझ्या मनासाठी असं. आणि माझे मिस्टर म्हणले आता आपण ना ट्रेननीच जाऊया आणि ट्रेननीच येऊया, कारण की नको म्हटले फ्लाईटनी जायला, आपण रेल्वेनीच जाऊया, कारण की खूप खर्च पण होतं आणि बेकारचा एवढा पैसा वाया घालवायचा. मी तर नकोच म्हटलं जायला, पण आता ते ऐकत नाही आहे, काय करणार, त्यांना त्यांच्या बहिणींसंग आईसंग बड्डे मनवायचा, मित्रांसंग, त्यांची खूप मोठी मित्र कंपनी तिकडं, सगळे वाट बघता वर्षातनं एकदा तर येतो हा, असं तसं. आणि कसं ना माझ्या मिस्टरांचं थोडंसं घरचे पण कामं आहे ना, तुम्हाला तर सगळं माहिती आहे, तिकडे घरं आहे ते, आणि ते जे वॉचमॅन ठेवले होते ना आमच्या घराला, जे फ्लॅटवर वॉचमॅन जे ठेवलेले आहे ना, त्यांना पण ते दुसरीकडे कुठं जॉब भेटली ना, मग तिथे पण वॉचमॅन चेंज करायचा आहे.
तर मी त्यांना मी माझ्या मिस्टरांना काय म्हटलं की आता आपल्याला जायचं जायचं आहे ना, तर तुम्ही काय करा, ते जे फ्लॅट आहे ना, दोन फ्लॅट आहे माझ्या मिस्टरांचे तिथं, जे चांगले बांधलेले आहेत, ते तुम्ही बघितले पण आहेत. तर मी त्यांना काय म्हटलं, तुम्ही चांगले रेंटर शोधा आणि दोन्ही फ्लॅट वॉचमॅन काढून टाका, काय गरज नाही वॉचमॅन ठेवायची. दोन्ही फ्लॅट तुम्ही रेंटने द्या, तुम्हाला त्याचं रेंट येईल तर तुमचं ते इथं रेंट जाईल ना तुमचं दहा दहा हजार रुपये तरी तुम्हाला त्याचं रेंट येईल त्या घराचं. मग ते थोडंसं आउटसाईडला असल्यामुळे ना तिकडं जास्त रेंट नाही आहे असं. तर त्यांना म्हटलं आपण जर जा आपण आता जातोय ना, तर ते आपण काय करू, सगळं जे आपलं फ्लॅटचं सामान आहे ना ते सगळं आपण आहे ना स्टोरेज एक रूममध्ये आहे ना स्टोरेज करून सगळं सामान ठेवून देऊया, कारण आपण वर्ष वर्षभर जात नाही, तेवढंच आपल्याला रेंट येईल. माझं काही चुकतं का? हां, तर नाही नाही म्हणे, मग इथून गेल्यावर राहायचं कसं? अरे आपण जातो वर्षभरात नाही एकदा, तर ते जे पण आपलं जो बंगलो आहे ना, जो आपलं भान जे नाही का ते पाडलं, त्याला रिपेअर करू आपण, तिथे जात जाऊ म्हटलं. त्या फ्लॅटवर कशाला जायचं म्हटलं. ते सगळं सामान आपल्या ह्या बंगलोर आपण जो बंगला माझ्या मिस्टरांचा आहे ते तुम्हाला माहिती आहे. आता कसं असं नवीन लोकांना कन्फ्युजन होतं, आपण सगळं सामान इकडे घेऊन येऊया आणि जायचं जेव्हा असेल तेव्हा आपण आपल्या ह्या घरी जाऊया, मेन घरी. ते फ्लॅट तुम्ही देऊन टाका रेंटने, हो की नाही? मग आता तिथं गेल्यानंतर आम्हाला ते सुद्धा काम करायचं आहे. तर चला मग बघूया काय होतं काय नाही, सगळं तुम्हाला सांगालच मी, हो की नाही? तर चला मग येऊ का? लय मोठा व्हिडिओ झाला ना. <laughs> चला जाते, बाय.